भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की। सहाय्यक कामगार आयुक्त व महाराष्ट्राच्या कामगार विभागाच्या माध्यमातून गृह उपयोगी वस्तू संच वितरण कार्यक्रमात उपस्थित भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ व मार्गदर्शक नेते आदरणीय चंदन सिंग चंदेलजी, या महानगराचे अध्यक्ष काशीनाथ सिंगजी, श्री अजय दुबेजी, श्री निलेश खरवडेजी, श्री समीर केनेजी, श्री राजू दारीजी, श्री आशिष देवतळेजी, सहाय्यक कामगार आयुक्त श्री MP मडावीजी, इथं उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येने आलेल्या माझ्या प्रिय भगिनींनो व थोड्याशा संख्येने असणाऱ्या प्रिय बंधूंनो, खरं तर 4चा कार्यक्रम होता, पण आपण चंद्रपूरमध्ये आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरता व जिल्ह्यातील गोरगरिबांच्या कल्याणासाठी ॲडव्हान्टेज चंद्रपूर हा 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून अनेक मान्यवर आलेत, ज्या माध्यमातून गोरगरीब कुटुंबातील मुलांना भविष्याचा वेध घेत भविष्याच्या रोजगाराची संधी उपलब्ध होईल. आणि या कार्यक्रमात मी उपस्थित राहिल्यानंतर उशीर झाला आणि आपल्या सर्वांचं दर्शन 1.5 तास उशिरा होते. माझं भाषण होईल, 5-7 लोकांना माझ्या हस्ते गृह उपयोगी वस्तू संच दिला जाणार आहे. साधारणतः एका कुटुंबाला पुरेल इतकं स्टीलचं अतिशय उत्तम सामान. अनेकदा असं होतं की सरकारी सामान उत्तम राहीलच का याची खात्री नसते, पण मी जेव्हा मुंबईला हे सामान बघितलं, मी मनात निर्णय केला की आता माझ्या मतदारसंघात या क्षेत्रामधल्या कामगारांची नोंदणी करून आपल्या मतदारसंघातल्या 21 प्रकारच्या बांधकामाशी संबंधित असणाऱ्या सर्व कामगारांना या पेट्या द्यायच्या म्हणजे द्यायच्या.
खरं तर तेव्हाही मी मुंबईच्या अधिकाऱ्यांना हेच सांगितलं, हा काही तुमच्याही बापाचा पैसा नाही, माझ्याही बापाचा पैसा नाही, हा जनतेचा पैसा आहे. पोहोचवताना खूप जास्त त्रास द्यायचा नाही, नाही तर मग तुमचा बाप काढायला आम्ही कमी पडणार नाही. आता आज तुम्हाला संच दिलेत, पण 21 प्रकारचे जे व्यवसाय, 21 प्रकार, हे 21 आहे ना मडावीजी? हा 21 प्रकार बांधकामाशी संबंधित यांना आपल्याला स्टीलचे 30 भांडे द्यायचे. ताट आहे 4, वाट्या 8 आहे, पाण्याचे ग्लास आहे, प्रेशर कुकर आहे, स्टीलची कढई आहे, डब्बे आहे, मसाला डब्बा आहे, मोठे चम्मच, छोटे चम्मच, असे एकूण 30 भांडे आहे. आपल्याला जेव्हा हा संच दिला जाईल तेव्हा मोजून घ्यायचं, नाही तर कोणी 30 ऐवजी 2 भांडे काढूनच घेतले आणि त्याच्यातले चमचे जर गायबच झाले, कारण ही चमच्यांची सवय असते, ते वेळेवर गायब होतात, तर तेवढं मात्र पाहून घ्यायचं, गायब कोणालाही होऊ द्यायचं नाही. दुसरा निर्णय, इथं इकडे हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी बसले, अतिशय संस्कारी सज्जन, समाजाला मदत करणारे, इकडेही सर्व पदाधिकारी बसले. इंगोलेजी, तुम्ही आज व्यस्त आहात, उद्या कधीतरी अर्धा तास या सर्वांची भैया एक बैठक, सभी जो प्रमुख अपने कार्यकर्ता पदाधिकारी आहे, निलेश लक्षात आलं ना, तुम्ही सर्व एकत्र बसा उद्या. आणि बल्लारशा आणि बल्लारशा ग्रामीणमध्ये एक 5 किंवा 10 कॅम्प्युटर लावा, त्याच्यासाठी आपल्या ऑफिसमधून मदत घ्या, कारण याला ऑनलाईन करावं लागतं. आणि मडावीजी एका माणसामागे किती पैसे भरायचे?
12 रुपये
12 रुपये. हां
वर्षाचे 12 रुपये, 1 रुपया महिना.
हां, 12 रुपये आपल्याला भरायचे आहे. माझ्याकडून उद्या पैसे घेऊन जायचे, कोणाहीकडून पैसे मागायचे नाही, सर्वांची नोंदणी करायची. यांना सर्टिफिकेट पाहिजे असतं कोणतं तरी, ते बांधकाम कामगार होते असं काही पाहिजे ना.
90 दिवसासाठी, 90 दिवसासाठी.
90 दिवसाचं 2-4 गाड्या करा, ग्रामीण भागामध्ये सांगा, आणि जो अधिकारी 90 दिवसाचं सर्टिफिकेट देणार नाही त्याला 90 दिवस सुट्टीवर पाठवा, ठीक आहे. आणि नगर परिषदमध्ये कॉन्ट्रॅक्टरची प्रमाणपत्र चालतात, चालतात ना. तुम्ही चेहरा कोण छोटा करताय? आपल्या घरचं काहीच नाही भाऊ, हे आम्ही वाटा.
जेवढे कॉन्ट्रॅक्टर गावातले आहे त्यांच्या सर्वांकडून एक 100-100 150-150 त्यांच्याकडे काम करणारे सर्टिफिकेट सर्व. आता तुम्हाला समजलं ना काम करणारे? हां,
ते कॉन्ट्रॅक्टर्सनी पहिले जेव्हा ही ड्राईव्ह सुरू झालं होतं मागे, तेव्हा कॉन्ट्रॅक्टर्सनी भरभरून
हे बंद कर म्हणा त्या. हां,
भरभरून कॉन्ट्रॅक्टर्सनी सगळ्यांना सर्टिफिकेट दिले. नंतर काय झालं, EPF वाल्यांनी त्यांना कॉन्ट्रॅक्टरला नोटीस दिले की तुमच्याकडे इतके मजूर आहेत, लेबर आहेत, त्याचे पैसे तुम्ही भरले नाही म्हणून. तर आता काय आजच्या घडीला जे आहे कॉन्ट्रॅक्टर द्यायला नाही म्हणून.
काय नाही देत ते?
ते यांना जे सर्टिफिकेट लागतं ना यांना की बा हे माझ्याकडे हे आहेत म्हणून, ठेकेदारीमध्ये माझ्याकडे काम करतात म्हणून.
त्याचा मी उद्या सचिवांशी बोलून मुद्दा करतो. त्यांना सांगतो की याच्यातून मुद्दा कसा काढायचा. इंगोगे, याचा सचिव कोण आहे आणि मंत्री, माझं रात्री बोलणं करून द्यायचं, नाही तर मंत्र्याचे सर्टिफिकेट घ्या, 90-90 दिवस त्यांच्याकडे काम केलं म्हणून. एवढे पैसे. तुम्ही सर्वांनी आपल्यासोबत जे कामगार काम करत होते, ज्यांचं नाव याच्यात नाही, त्यांना परवापासून आपण नोंदणी करू कॅम्प्युटरमध्ये, त्या सर्वांची नावं टाकून घ्यायची. ठीक आहे? नाही तर आपल्या भांडे भेटले तर दुसऱ्याकडे मात्र स्टीलचे भांडे पोचू नये, हे काही चांगलं नाही राहत, है ना? मेरी साडी उसके साडी से सफेद क्यों नहीं, असा विचार करू नका. त्यांनाही मदत करा. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या गोरगरिबांच्या कल्याणाचा विचार ठेवा, याच्यापेक्षा मोठं पुण्य नाही. माननीय मोदीजींनी 80 कोटी लोकांना मोफत धान्य दिलं. मी संजय गांधी निराधार योजनेचं अनुदान 600वरून 1200 केलं. देवेंद्रजींनी आता 1500 केलं. मी स्वतः 600वरून 1200 केलं होतं, कारण मला याची जाणीव आहे की आपण गरिबांची जेवढी सेवा करू तेवढं पुण्य लागतं. आपण आता या ठिकाणी आरोग्य ज्यांची उत्तम नाही त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर घेतले. 1500च्या वरती ऑपरेशन आपण करतो. नेत्रचिकित्सा I hospital on wheel म्हणजे गाडीमध्ये आता दवाखाना तयार केला. एकेका गावात फिरताय, मग आनंद होतो जेव्हा रात्री मग रिपोर्टिंग येतं की आज 150 पेशंट तपासले, 40 लोकांचं आपण मोतीबिंदू ऑपरेशनची नावं काढली, बाकीच्यांना चष्मे दिले. मी मनात विचार केला की रोज 40-50 ऑपरेशन करणं हे सुद्धा पुण्याचं काम आहे, यापेक्षा मोठं पुण्य असू शकत नाही. गरिबी ही आडवी येतात आम्हाला. सरकारने 50% बसमध्ये सूट दिली महिलांना, हे माहीत आहे ना? जाताना आपल्या माहेरी वगैरे आता दोनदा जा, 50% सूट आहे. भाऊबीजही होते आणि रक्षाबंधनही होऊ शकते.
आता आपण बचत गटांचे कार्यक्रम करतोय, एक एक टप्पा आपण पूर्ण करतोय. बचत गटांसाठी काही कार्यक्रम निश्चित केले आहेत आणि त्याही दृष्टीने मागे तर आपण 3 जानेवारीला एक प्रदर्शन घेतलं, पण आत्ता विश्वगौरव नरेंद्र मोदीजी यवतमाळमध्ये येऊन गेले आणि त्यांनी बचत गटासाठी घोषणा केली आहे की आमच्या बचत गटाच्या भगिनींना सुद्धा नवीन नवीन व्यापार उद्यम व्यवसायामध्ये काम करता यावं यासाठी सरकारच्या वतीने त्यांना कॅपिटल खेळतं भांडवल हे उपलब्ध करून देईल. खरं तर या कार्यक्रमात मीही आलो नसतो तर बाकीही पदाधिकारी भाषण देऊन ते वाटू शकले असते, पण मी का आलो? आज तर दिवस माझा व्यस्त होता, पण मी हे सांगण्यासाठी आलो की मनात कधीही कधीही मनामध्ये गरीब आहे याची भीती बाळगू नका. आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विकास तर मोठ्या प्रमाणावर करतोच आहे, पण गोरगरिबांच्या कल्याणासाठी विविध योजनाही आपण आणतोय. आता एखादा माणूस म्हणेल की ही योजना अजून आली नाही, तर हे खरं आहे की सर्वच योजना पूर्ण झाल्या तर मग निवडणुकाच होणार नाही. काही तर पूर्ण राहीलच ना, सर्वच पूर्ण झाल्या तर मग निवडणुका घ्यायचं काय काम आहे? तर काही टप्प्याटप्प्याने होतात. आता आपण गरीब मुलींसाठी 11 तारखेला 5 वाजता SNDT युनिव्हर्सिटीचं भूमिपूजन करतोय, बल्लारशापासून 500 मीटर 1 किलोमीटर दूर. आता तिथं गरीब मुलींना 62 प्रकारच्या कोर्सेसचा उपयोग होणार आहे, स्किल डेव्हलपमेंट. मला माहिती आहे की मला जर कोणी विचारलं की जगातला सर्वात मोठा सागर कोणता, तर माझ्या दृष्टीने जगातला सर्वात मोठा सागर हा पॅसिफिक नाही आहे, अरबी नाही आहे, प्रशांत महासागर नाही. सर्वात मोठा महासागर हे आईच्या हृदयातली करुणा असते, जी आपल्या मुला आणि मुलींच्या बाहेर. आणि कधी कधी त्या गरीब आईचं जे दुःख असतं ना, ते मी कधी एखाद्या मुलीच्या मुखातून ऐकतो तेव्हा मलाही त्या दिवशी मात्र मी डिस्टर्ब होतो की आई ही हातावर पोट घेऊन कामावर जाते आणि घरचा मात्र कर्ता पुरुष संध्याकाळी दारू पिऊन घर चालवणाऱ्या आईला मारहाण आपल्या मुलीच्या समोर करते. तेव्हा मला वाटतं की त्या मुलीवर जो परिणाम होतो ना, तो अतिशय विपरीत होतो. आणि मग अशा प्रसंगामध्ये त्या मुलींच्या मनात जो आत्मविश्वास पाहिजे आकाशाला हात लावण्याचा, ती क्षमता असतानाही तो आत्मविश्वास येत नाही. तो आत्मविश्वास तो ही मुलगी गमावते.
आईचं हृदय हे काही सांगण्याची आवश्यकता नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आणि म्हणून आपण SNDT युनिव्हर्सिटीमध्ये विशेष योजना करतोय की एखादं गरीब कुटुंब असेल, त्या कुटुंबातला कर्ता पुरुष हा व्यसनी असेल तर त्या मुलीवर परिणाम होता कामा नये, त्या मुलीच्या भविष्यावर परिणाम होता कामा नये. आणि यासाठी आपण सरकारच्या माध्यमातून मी स्वतः काल मंगल प्रभात लोढा जे स्किल मिनिस्टर आहे त्यांच्याशी काल मी सविस्तर चर्चा केली आणि SNDT युनिव्हर्सिटीमध्ये बल्लारशाच्या गरीब कुटुंबातल्या होनहार, होणार शब्द मात्र अधोरेखांकित करायचा, धप्पू टप्पू नाही, होनहार ज्या मुली आहेत ज्यांना आयुष्यामध्ये गरिबीवर मात करून आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, आईच्या डोळ्याचं पाणी ही येणार नाही असं मोठं व्हायचं आहे, त्या सर्व मुलींसाठी SNDT युनिव्हर्सिटीचे दरवाजे उघडण्याचा मी निर्णय केला आहे. कारण मलाही एकुलती एक मुलगी आहे आणि मला माहिती आहे पोट्ट्यांपेक्षा मुली जास्त बापावर प्रेम करतात, त्याचा तुम्ही वाईट मानून घेऊ नका. आणि म्हणून आपल्याला SNDT युनिव्हर्सिटीच्याही दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आपल्या कुटुंबात आनंद निर्माण करण्यासाठी ज्या ज्या योजना आम्ही केल्या त्या योजनांमध्ये आपण सहभागी व्हा. आणि या माध्यमातून खरं तर आपल्यापैकी अनेकांना माहीत नसेल की या कामगार म्हणून तुमची नोंदणी झाली फक्त एवढी स्टील भांड्यापुरती योजना मर्यादित नाही आहे. खरं तर योजना अनेक आहे, पण त्या योजनेचा फायदा हा आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहे. तो फायदा पोहोचवण्याच्या दृष्टीने मी आता जाताना विचार करेन. श्रीकांत आंबेकर आहे का इथं? जरा योजना समजून घ्या. काही चांगले 10 तरुण पोरं मुली जरा एकत्र करा. निश्चितपणे या योजना जर आपण योग्य पद्धतीने पोचवल्या तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की गरिबांचं कल्याण होईल ते होईलच, पण तुमचंही पुण्य लागून कल्याण होईल हा विश्वासही मी या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा इथं उपस्थित चंदन भैया असतील, अजय दुबे असतील, निलेश खरवडे असतील, काशीनाथ असतील, देवतळे असतील, समीर केने असेल, या सर्वांना माझा आग्रह आहे, एकत्र बसा. हा करेल तो करेल, मग तो पुढे आहे तर मी कशाला पुढे जाऊ, हा भाव ठेवू नका. सर्वजण एकत्र या आणि या ईश्वरीय कार्यामध्ये हातभार लावा. आणि आज इथं मला वाटते 200 लोकांना देतोय ना, हो
हा सर, 200.
200 लोकांना देतोय, पण पुढचं टार्गेट मिनिमम 3000 ठेवा की 3000 लोकांना हे दिले पाहिजे आणि या दृष्टीने काम करावं. आता पहिल्या 5 महिलांना मी भांडे देईल, उचलता येईल की असंच उभं राहायचं आहे? नाही, नाव घ्या, पण ते हातात उचलून द्यायचं आहे की फक्त उभं राहायचं आहे? हात लावायचा फक्त. पण ते महिलासुद्धा उचलू शकेल की नाही? होय मग यांच्या ऑटो रिक्षाचं काय करा?